आजचा व्हिडिओ हा मागील आठवड्यातील व्हिडिओचाच दुसरा भाग आहे. आजकाल सोशल मीडियामुळे घरासाठी लागणाऱ्या वस्तू किंवा ऑर्गनायझर आपल्याला माहिती होतात, पण त्या वस्तू खरंच उपयोगी ठरतील का याबाबत आपण कधीकधी कन्फ्युज्ड होतो. अशाच काही वस्तू मी सुद्धा वापरून पाहिल्या आहेत आणि त्या आपल्या घरासाठी खरंच उपयोगी आहेत का हे शेअर करणार आहे. So let's get started. विंडोची ji grill असते त्यामधील आपण कचरा तर काढतो, पण एकदम फाईन डस्ट असते किंवा धूळ असते ती त्याला आतमध्ये चिटकून राहते आणि ती क्लीन करणं हेक्टिक होऊन जातं. तर त्यासाठी मी एक क्लिनिंग टूल परचेस केलं आहे, तर ते किती उपयोगी ठरतं ते पाहूया. या विंडो स्लायडर क्लिनिंग ब्रशला दोन स्पंज पॅड आहेत, त्यामुळे ते क्लिनिंग करताना दोन स्लाईडमध्ये व्यवस्थित फिट होतं. स्लायडिंगमध्ये थोडंसं पाणी आणि डिशवॉश लिक्विड टाकून या स्पंज क्लिनिंग ब्रशने व्यवस्थित रब करता येतो, त्यामुळे जी काही धूळ त्याला चिटकली आहे ती व्यवस्थित लूज होते. पण ते क्लीन करताना मात्र नॅपकिनचा एक उपयोग करावा लागेल, कारण जी काही आपण स्क्रब केलं आहे आणि धूळ जी लूज झाली आहे ती तर या स्पंजनी निघत नाही, त्यासाठी नॅपकिनचाच उपयोग करावा लागतो. आणि आता तुम्हाला मी फायनल रिझल्ट दाखवते. त्या क्लिनिंग टूलमुळे स्लायडिंगमध्ये जे काही गॅप आहेत त्यामधील व्यवस्थित धूळ स्क्रब करता आली आणि त्यामुळे विंडोची स्लायडिंग एकदम छान क्लीन झालेली आहे. आणि विंडोची क्लिनिंग करून झाल्यानंतर हे स्क्रबरसुद्धा क्लीन करण्यासाठी अगदी इझी आहे. पाण्याखाली त्याला वॉश करायचं आणि हे जे दोन स्पंज पॅड आहेत ते रिमूवेबल आहेत, ते निघतात, त्यांना काढूनसुद्धा आपण वॉश करू शकतो. तर माझ्याकडून या प्रोडक्टसाठी येस आहे, तुम्हीसुद्धा घेऊ शकता. मी हे लोकल मार्केटमधून घेतलं होतं, पण ऑनलाईनसुद्धा उपलब्ध आहे. नेक्स्ट, तुम्ही जर भांडी घासण्यासाठी अशा प्रकारचं डिशवॉश लिक्विड यूज करत असाल तर ते प्रत्येक वेळेस त्या पाऊचमधनं एका वाटीमध्ये काढून घेणं, त्याला डायल्यूट करणं, त्यानंतर भांडी घासून झाल्यानंतरसुद्धा ते थोड्या प्रमाणात शिल्लक राहतं आणि मग त्यामध्ये अन्नाचे कण किंवा घाण तशीच शिल्लक राहते दिवसभर. आणि हे सगळं टाळण्यासाठी एक छान प्रोडक्ट आहे, ते मी तुमच्याशी शेअर करणार आहे.
तर हे आहे सोप डिस्पेन्सर. सोशल मीडियावर मी खूप वेळा पाहिलं होतं, पण माझी ताईसुद्धा हे गेल्या काही महिन्यांपासून यूज करत आहे आणि मी सुद्धा तिच्या घरी यूज करून पाहिलं आणि मला ते आवडलं आणि तिनेच मला हे घेऊन दिलं आहे. तर मी हे प्रथमच आमच्या घरी यूज करत आहे. याची प्राईस आहे 100 रुपये आणि याचं मटेरियल म्हणत असाल तर ओके आहे. प्लॅस्टिक याचं थोडं पातळ आहे, अगदी स्टडी नाही. तर हे काम कसं करतं ते पाहूया. हँडवॉशच्या बॉटलला वर ज्याप्रमाणे पंप असतं त्याचप्रमाणे इथेसुद्धा तो नोझल आहे आणि त्या नोझलमधनंच डिशवॉश लिक्विड बाहेर येतं. तर यामध्ये मी डिशवॉश लिक्विड आणि थोडंसं पाणी टाकून त्याला डायल्यूट केलं आहे आणि या सोप डिस्पेन्सरसोबत एक स्पंजसुद्धा येतो. या सोप डिस्पेन्सरचे बेनिफिट्स हे आहेत की भांडी घासताना आपल्याला हवं तेवढंच 1 ते 2 वेळा पंप करून आपण ते डिशवॉश लिक्विड स्क्रब पॅडवर घेऊ शकतो आणि एक्स्ट्राचं लिक्विड साठून राहत नाही आणि जे काही डिशवॉश लिक्विड त्या डब्यामध्ये शिल्लक आहे ते एकदम चांगलं असणार आहे, त्यामध्ये कुठल्याही अन्नाचे कण जाऊन राहणार नाही. या सोप डिस्पेन्सरचा जो वरील भाग आहे त्याची क्लिनिंग करणंसुद्धा इझी आहे. अशाच प्रकारे डायरेक्ट तुम्ही नळाखाली धरून ते पाणी टाकून क्लीन करू शकता किंवा त्यावरील जो फक्त झाकण आहे तो काढूनसुद्धा त्या प्रकारे तुम्ही क्लीन करू शकता. याचं मेकॅनिझम पाहता हे प्रोडक्ट अगदी चांगलं आहे. मला माहिती नाही की मला जे प्रोडक्ट मिळालं आहे त्याचंच झाकण लूज आहे, कारण तिरकं केल्यानंतर त्यामधून डिशवॉश लिक्विड बाहेर पडत आहे. तुमच्याकडे सुद्धा जर असं सोप डिस्पेन्सर असेल तर त्याची क्वालिटी काय आहे, त्याचंसुद्धा झाकण लूज आहे की घट्ट आहे हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर माझे व्हिडिओ रेग्युलर पाहत असाल तर हे कटर तुम्ही कितीतरी व्हिडिओमध्ये पाहिलं असेल. कितीही हार्ड कार्डबोर्डचा तुकडा असेल तो याने कट होतो. शिवाय कुठलाही शेपमध्ये जर काही गोष्ट किंवा कार्डबोर्ड किंवा प्लॅस्टिक कट करायचं असेल तर ती ह्या कटरने कट होऊ शकते, कारण याच्या पुढच्या बाजूला जो टोक आहे तो अगदी शार्प आहे, त्यामुळेच त्याने व्यवस्थित कट होतं. या कटरचा वरील भाग शार्प असल्यामुळे त्याला एक झाकण येतं. शिवाय त्याचं ब्लेड आहे ते रिमूवेबल आहे. या कटरसोबत 5 ते 6 ब्लेड एक्स्ट्रा येतात, त्यामुळे जर एखादा ब्लेड तुटला किंवा त्याची धार कमी झाली तर आपण दुसरा ब्लेड त्याला लावू शकतो.
तुम्हाला पण जर घरच्या घरी DIY projects, home decor किंवा ऑर्गनायझर बनवायची आवड असेल तर हे कटर तुम्ही नक्कीच घेऊ शकता. नेक्स्ट, जेव्हा आपण कपडे वॉशिंग मशीनमध्ये धुतो तेव्हा ते पाण्यातून बाहेर काढताना किंवा स्पिनला टाकताना खूप टँगल होतात आणि आपल्याला मग ते प्रोसेस इरिटेट होते. तर त्यासाठीच आम्ही हे डिटँगल बॉल्स घेतले होते. तर ते किती वर्क होत आहेत ते पाहूया. अशा प्रकारच्या बॉक्समध्ये हे 4 बॉल्स आले आहेत आणि त्याचं मटेरियल प्लॅस्टिक आहे आणि त्या बॉक्सवर लिहिलं आहे the laundry dryer balls could avoid tangled clothes. आता कपडे स्पिन करण्यासाठी पाण्यातून काढत आहे आणि तुम्ही पाहू शकता का सगळ्या कपड्यांचा गुंता झालेला आहे. या बॉल्सने कोणत्याही प्रकारचं त्याचं काम केलेलं नाही. तर माझ्याकडून या प्रोडक्टला नो आहे. तुम्ही जर हे प्रोडक्ट घेण्याचा विचार करत असाल तर अजिबात घेऊ नका, त्याने काहीही फायदा होणार नाही. नेक्स्ट आहे स्प्रे बॉटल. आपल्याकडे एक तरी स्प्रे बॉटल असायला हवी. डीप क्लिनिंग करायची असो, इस्त्री करायची असो, कार क्लिनिंग करायची असो किंवा गार्डनिंग करायची असो. आपल्याला गार्डनिंग करायची आवड असेल तर झाडांना फ्रेश ठेवण्यासाठी किंवा त्यावरील धूळ काढून टाकण्यासाठी स्प्रे बॉटलचा खूप उपयोग होतो. अशा प्रकारची स्प्रे बॉटल प्रत्येकाकडेच असते, पण जास्त प्रमाणात पाण्याचा स्प्रे करायचा असेल किंवा पाण्याचा प्रेशर कमी जास्त करायचा असेल तर अशा प्रकारची स्प्रे बॉटल खूपच उपयोगी पडते. याला म्हणतात बॉटल स्प्रे गन. हा बटन प्रेस केल्यानंतर पाणी स्प्रे होऊन बाहेर येतो. मागे जो हँडल आहे तो मागे पुढे केल्यानंतर बॉटलमध्ये प्रेशर डेव्हलप होतो आणि ही स्ट्रॉ आहे ती इथे इन्सर्ट करायची आहे आणि पुढे नोझल आहे तो फिरवल्यानंतर त्यामधून पाण्याचा स्प्रे बाहेर येतो. आणि ही बॉटल स्प्रे गन कोणत्याही बॉटलला व्यवस्थित फिट होते. अगदी कमी किमतीमध्ये ही मी मार्केटमधून परचेस केले, पण ऑनलाईनसुद्धा उपलब्ध आहे. लास्ट आणि माझं फेवरेट टूल आहे ते म्हणजे selfie stick cum tripod. Shooting करण्यासाठी मी tripod use करते, पण जवळून शॉट घ्यायचा असेल तर ही सेल्फी स्टिक कम ट्रायपॉड मला खूप उपयोगी पडतो. या सेल्फी स्टिकचा वरील हेड आहे तो 360 डिग्रीमध्ये रोटेट होतो, त्यामुळे शूट करताना कोणत्याही अँगलने व्यवस्थित शूट करता येतो.
शिवाय फॅमिली फोटो काढायचा असेल आणि फोटो काढण्यासाठी कोणी नसेल तर या स्टँडचा खूपच उपयोग होतो. शिवाय ह्या स्टँडचा ॲज अ सेल्फी स्टिक म्हणून सुद्धा उपयोग होतो. या सेल्फी स्टिकला वायरलेस रिमोट आहे, जो की मोबाईलला ब्लूटूथनी कनेक्ट होतो आणि यामुळेच आपण इझिली फोटो काढू शकतो. हे रिमोट मोबाईलला कनेक्ट करणं खूपच सोपं आहे. या रिमोटचं बटन फक्त प्रेस करून ठेवायचं म्हणजे ते आपणच ब्लूटूथला कनेक्ट होतं आणि अशी लाईट फ्लक्च्युएट झाली म्हणजे रिमोट ऑन झालेला आहे. आणि जेव्हा रिमोट बंद करायचं असेल तेव्हासुद्धा हे बटन प्रेस करून ठेवायचं म्हणजे त्यामधील लाईट ऑफ झाली म्हणजे रिमोट बंद झालेला आहे. या सेल्फी स्टिकचा वेगवेगळ्या प्रकारे उपयोग होतोच, पण ती बजेट फ्रेंडलीसुद्धा आहे, म्हणूनच हे टूल्स मला खूप आवडले. मला खात्री आहे की या व्हिडिओचे दोन्हीही भाग तुम्हाला नक्कीच आवडले असतील. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला का मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.